नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाची मस्त छान टम्म फुगलेली आणि अजिबात तेलकट नसलेली छान खुसखुशीत अशी पुरीची रेसिपी पाहणार आहे. तसेच एका वेळी 5 ते 6 पुऱ्या झटपट कशा लाटून तयार करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपली प्रत्येक पुरी किती छान मस्त टम्म फुगत आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे प्रत्येक येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. गव्हाच्या पिठाची खुसखुशीत पुरी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी पाव वाटी एवढा या ठिकाणी बारीक रवा या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुऱ्यांसाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. रवा टाकल्यामुळे पुऱ्या छान मस्त खुसखुशीत बनून तयार होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी पोहे खाण्याचा 1 चमचा एवढी पिठी साखर या ठिकाणी मी घेतलेली आहे. सगळे कोरडे साहित्य आपल्याला पिठामध्ये छान मस्त एकजीव करून घ्यायचे आहे. तर या कणकेमध्ये आपल्याला अजिबात तेल वगैरे घालायचं नाहीये. पुऱ्यांच्या पिठामध्ये जर आपण तेल घालून घेतलं तर पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून ही कणिक आपल्याला छान मस्त घट्टसर अशी मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसर अशी ही आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैलसर करायची नाहीये, नाहीतर पुऱ्या तेलकट होऊ शकतात. तर या ठिकाणी बघा मी छान मस्त घट्टसर अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. या कणकेला आपल्याला 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजेच कणिक छान अशी मुरली जाते. तर या ठिकाणी बघा बरोबर 20 मिनिट एवढा वेळ झालेला आहे आणि कणिक मस्त छान मुरली गेलेली आहे. कणकेमध्ये जो आपण रवा टाकून घेतला होता तो सुद्धा छान मस्त भिजला जातो. आता लगेचच आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊयात. आता या कणकेचे 2 भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि एक भाग आपल्याला हातावर छान असा चोळून त्याचा गोल असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा मोठा या ठिकाणी मी उंडा घेतलेला आहे. पोळपाटावर थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पिठाचा आपल्याला या ठिकाणी पुऱ्या लाटण्यासाठी वापर करायचा नाही आहे. पिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता, पण अगदी थोडंसं गव्हाचं पीठ मी या ठिकाणी वापरले. तर आता या उंड्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदीच खूप जास्त पातळही लाटायची नाही आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाडसर असावी. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता पोळी अगदी भराभर अशी लाटल्या जात आहे, कारण आपण ही पोळी लाटत असताना अगदी थोडंसं कोरडं असं गव्हाचं पीठ पोळपाटावर भुरभुरून घेतल्यामुळे मस्त छान अशी ही पोळी लाटल्या गेली. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पोळीची जाडी बघू शकता, मध्यम जाडीची या ठिकाणी मी पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळही नाही. चला तर आता आपण याच्या पुऱ्या कट करून घेऊया. तर या ठिकाणी बघा, मी मस्त धारदार असा ग्लास घेतलेला आहे. ग्लासऐवजी वाटी किंवा एखाद्या डब्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. या पद्धतीने जर आपण पुऱ्या लाटून घेतल्या तर एकाच वेळी मस्त छान 5 ते 6 अशा पुऱ्या बनवून तयार होतात. तसेच पुऱ्यांना छान मस्त एकसारखा आकार येतो आणि मस्त झटपट अशा बनतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अगदी छोट्या छोट्या आकाराच्या या ठिकाणी माझ्या 7 पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या सगळ्या पुऱ्या मी सारख्याच पद्धतीने लाटून कट करून घेते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी खूप जास्त जाड अशा ह्या पुऱ्या बनवलेल्या नाही आहे. चपातीपेक्षा अगदी किंचित थोडी जाडसर अशी पुरी बनवलेली आहे. खूप जास्त जाड पुऱ्या बनवल्या तर त्या व्यवस्थित तळल्यासुद्धा जात नाही आणि तळल्यानंतर मग त्या नरम पडतात. या पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या ह्या थंड झाल्यानंतर सुद्धा छान मस्त खुसखुशीत राहतात. चला तर मग आता आपण ह्या पुऱ्या तळायला घेऊया. पुरी तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला हाय फ्लेमवरती गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक पुरी सोडून घ्यायची आहे आणि पुरीच्या वरच्या बाजूला झाऱ्याने हलकंसं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरी छान अशी टम्म फुगल्या जाते. एका बाजूने पुरी तळून झाल्यानंतर पुरीला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरीला छान असं तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मस्त छान मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरी छान अशी तळून घेतलेली आहे आणि पुरी तळून झाल्यानंतर लगेच आपल्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहे. पुरी तळत असताना आपल्याला खूप जास्त वेळा ती अलटीपलटी करायची नाही आहे, फक्त एकच वेळा ही पुरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. खूप जास्त वेळा जर आपण ही पुरी तेलामध्ये अलटीपलटी करून घेतली तर ही पुऱ्या खूप जास्त तेलकट होतात. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पुऱ्या बनवायच्या असतील आणि कढई जर आकाराने थोडी मोठी असेल तर तुम्ही एका वेळी 3-4 पुऱ्यासुद्धा तळून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक पुरी जी आहे ती अगदी मस्त छान फुग्यासारखी टम्म अशी फुगलेली आहे. चला तर मग राहिलेल्या सगळ्या पुऱ्या मी सारख्याच पद्धतीने तळून घेते. तर मस्त अगदी परफेक्ट अशा ह्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार होत आहेत. पुरी तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कमी करायची नाही आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. कमी आचेवरती जर आपण ह्या पुऱ्या तळून घेतल्या तर पुरी तळायला खूप जास्त वेळ लागेल, परिणामी पुरी आपली तेलकट होईल. चला तर मग व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने मस्त छान टम्म फुगलेली, अजिबात तेलकट न होणारी, झटपट तसेच खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या ह्या पुऱ्या नक्की बनवून बघा.
बऱ्याच ठिकाणी पुऱ्या बनवत असताना त्यामध्ये मैदा वगैरे टाकला जातो, पण आपण या ठिकाणी अजिबात मैदा वगैरे न वापरता मस्त छान टम्म फुगलेली अशी गव्हाच्या पिठाची पुरी बनवलेली आहे. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पुरी अजिबात तेलकट झालेली नाही आहे. मस्त एकसारख्या आकाराची आणि एकसारख्या रंगावर छान टम्म अशी फुगलेली आपली गव्हाच्या पिठाची पुरी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसंच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.